पालकमंत्र्यांची यादी शनिवारी रात्री समोर आली आणि महायुतीतल्या सरकारमध्ये खदखद निर्माण झाली. पालकमंत्र्यांची यादी समोर आल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचंड नाराज झाल्याची माहिती समोर आली. त्यामुळे ते कोणाशी एक शब्द न बोलता साताऱ्यातील आपल्या दरे या मूळगावी जाऊन बसलेत. परिणाम महायुतीत प्रचंड खदखद असल्याचं चित्र निर्माण झालंय. महायुतीला एकत्र बांधून ठेवणारे देवेंद्र फडणवीस यावेळी मात्र परदेशात असून ते दावोस दौऱ्यावर आहेत. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांची मनधरणी कोण करणार, महायुतीतली ही खदखद कशी बाहेर निघणार, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राज्य सरकारकडून शनिवारी सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. मात्र एकाच दिवसात दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला स्थगिती देण्याची वेळ या राज्य सरकारवर आली आणि याला कारण ठरलं ते सरकारमधली अंतर्गत नाराजी. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या निर्णयाला सरकारनं स्थगिती दिली आहे. पुढील आदेश येईपर्यंत या निर्णयाला स्थगिती देण्यात आली आहे. एकूणच पालकमंत्री पदावरून मात्र राज्यात आता चांगलंच राजकारण होताना दिसतंय. खरं तर रायगडच्या पालकमंत्री पदावरून सुरुवातीपासूनच राजकारण होतं. तिथे शिंदे सेनेचे भरत गोगावले आणि अजित पवार गटाच्या आदिती तटकरे या दोघांमध्ये काटेकी टक्कर होती. भरत गोगावले हे आग्रही होते, आपण मंत्री झालोय म्हणजे रायगडचे पालकमंत्रीही होऊ असं त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं होतं. पालकमंत्री पदाची यादी आल्यावर मात्र रायगडच्या पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांच्याकडे गेल्यानं मंत्री भरत गोगावले नाराज झालेत. भरत गोगावले यांना नाकारल्यानं गोगावले समर्थक प्रचंड आक्रमक झाले. हे कार्यकर्ते एवढ्यावरच थांबले नाही, तर या कार्यकर्त्यांनी रात्रीपासून महाडजवळील मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळून या निर्णयाचा निषेध देखील केला. दक्षिण रायगड जिल्ह्यातील एकूण 32 गोगावले समर्थकांनी आणि पक्षांच्या काही पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचे तडकाफडकी राजीनामे देखील दिले. हे सगळं सुरू असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रचंड नाराज झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे ते कोणाशी एक शब्द न बोलता साताऱ्यातील आपल्या दरे या मूळगावी गेलेत. त्यांची मनधरणी करण्यासाठी आता चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन हे दोघंही विशेष विमानानं दरेगावला जाणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोस दौऱ्यावर असल्यानं एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याचं काम गिरीश महाजन आणि बावनकुळे यांच्याकडे सोपवण्यात आलंय. दरम्यान शिंदे गटाला रायगडच्या पालकमंत्रीपदी भरत गोगावले यांची वर्णी लागावी असं वाटत होतं. भरत गोगावले देखील बऱ्याच काळापासून त्यासाठी मोर्चे बांधणी करत होते. नाशिकमध्ये दादा भुसे, माणिकराव कोकाटे असे बडे नेते असतानाही गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्री पदाची जबाबदारी दिल्यानं महायुतीतील खदखद प्रचंड वाढली. यावर आता काय तोडगा निघणार याकडे मात्र सगळ्याच राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.